राज्यात एकीकडे नवं सरकार स्थापन होत असताना दुसरीकडे मात्र गेल्या अठ्ठेचाळीस तासात हत्येच्या घटनांनी पुणे हादरले. महत्त्वाचं म्हणजे शहरातील गजबजलेल्या आणि नावाजलेल्या भागात या घटना घडतायत. कोंढवा, वानवडी, सिंहगड आणि वाघोली परिसरात या घटना घडल्यात. त्यामुळे पुण्यातील कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न पुन्हा एकदा ऐरणीवर आलाय. त्यामुळे या व्हिडिओच्या माध्यमातून पाहूयात या शहरातील हत्येच्या घटनांचा थरार. नमस्कार, मी अक्षता, सकाळमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. पहिली घटना घडली पुण्यातील सिंहगड रोड पोलीस चौकीच्या हद्दीत. नरे परिसरातील मानाजीनगरमध्ये पेट्रोल चोरीच्या संशयावरून चार जणांनी एका वीस वर्षीय तरुणाला बेदम मारहाण केली. या मारहाणीत तरुण गंभीर जखमी झाला. मानाजीनगर भागात सकाळी सहाच्या सुमारास माजी उपसरपंच सुशांत कुटे यांच्या कार्यालयासमोर समर्थ हा गाडीतील पेट्रोल संपल्याने तो दुसऱ्या गाडीमध्ये पेट्रोल काढत होता. त्यावेळी गौरव कुटे आणि त्याच्या इतर दोन ते तीन साथीदारांनी समर्थला चोर समजून लाथाबुक्क्यांनी, काठ्यांनी आणि सायकलच्या साखळीनं बेदम मारहाण केली. या मारहाणीमध्ये समर्थ गंभीर जखमी झाला. त्याला उपचारासाठी रुग्णालयामध्ये दाखल केलं, पण उपचारादरम्यान त्याचा मृत्यू झाला. दुसरी हत्या देखील सिंहगड रोड पोलीस चौकीच्या हद्दीत घडली. गणपती विसर्जन मिरवणुकीदरम्यान गणपती मंडळ लाईनला लावण्यावरून वाद झाला होता. या वादाचा बदला म्हणून तीन अल्पवयीन तरुणांनी एका मुलावरती सत्तूरने वार करत, दगडाने मारहाण करत एका तरुणाची हत्या केली आहे. श्रीपद बनकर असे या मृत तरुणाचं नाव आहे. तिसरी घटना घडली वाघोलीत. वाघोली लोहगाव मार्गावरील अभिलाषा सोसायटी येथे राजू लोहार या व्यक्तीची दगडाने ठेचून हत्या करण्यात आली. या प्रकरणी एका अल्पवयीन आरोपीला पोलिसांनी ताब्यात घेतलं. अल्पवयीन आरोपी आणि मयत राजू लोहार दोघे दारू पीत बसले होते. दारू पीत असताना राजू लोहार याने आरोपीला उद्देशून तुझं बाप टकल्या आहे असं चिडवलं. त्यावरून दोघांमध्ये वाद झाला. त्यानंतर आरोपीने जवळ असलेला दगड उचलून आरोपीच्या छातीवरती मारला. हल्ल्यात गंभीर जखमी झालेला राजू लोहार यांचा जागीच मृत्यू झाला. चौथी घटना घडली वानवडी पोलीस स्टेशनच्या हद्दीत. कॉलेजला चाललेल्या एका तरुणावरती जुन्या वादातून कोयत्याने वार करून हत्या करण्यात आली. रामटेकडी येथील एका मस्जिद समोर ही घटना घडली. या घटनेत सतरा वर्षीय अल्पवयीन मुलाचा जागीच मृत्यू झालाय. मृत्युमुखी पडलेला यश घाटे हा बारावीमध्ये शिकत होता. या प्रकरणी वानवडी पोलिसांनी साहिल शेख आणि ताहिर पठाण या दोघांविरुद्ध गुन्हा दाखल करून त्यांना अटक केली आहे. पाचवी घटना घडली कोंढव्यात. कोंढवा पोलीस स्टेशनच्या हद्दीतील मीनाताई रुग्णालयासमोर बबलू उर्फ शेगडीवाला या व्यक्तीचा रक्ताच्या थारोळ्यात पडलेला मृतदेह सापडला. मयत व्यक्ती हा फिरस्ता असल्याची प्राथमिक माहिती समोर आली आहे. डोक्यात सिमेंटचा गट्टू घालून त्याचा खून करण्यात आलाय. पुण्यात एकीकडे विकासाच्या गप्पा मारल्या जात असताना दुसरीकडे गुन्हे आणि गुन्हेगारांची संख्या कमी होत नाहीये. Koyta Gang कमी होते असा दावा केला जात असताना या घडणाऱ्या हत्येंचा प्रकरणाचं नेमकं काय करायचं? पुण्यात नेमकं चाललंय काय? पोलिसांचा धाक उरलाय की नाही असा प्रश्न निर्माण झालाय.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.